छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त घेतलेल्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल 472 रुग्णांना मिळाला मोफत वैद्यकीय उपचार. तर आकर्षित दोन चिमुकले माता जिजाऊ आणि शिवबाच्या वेशात. ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन आणि आत्मा मालिक हॉस्पिटलच्या माध्यमातून शेकडो रुग्णांची सेवा. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताची. प्रेक्षकांनो, आत्मा मालिक हॉस्पिटल आणि ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व रोग निदान शिबिरामध्ये आरोग्य शिबिर आयोजित करताना माणूस जन्म मिळाला आणि त्या माणूस जन्माचे सार्थक होण्यासाठी तसेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून लोकाभिमुख संकल्पना आणि त्याच संकल्पनेचा वसा पुढे चालण्याच्या दृष्टिकोनातून शिबिर भरावं ही संकल्पना ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशनच्या संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांना सुचली. त्यानुसार अहमदनगर जिल्हा पदाधिकारी यांनी आत्मा मालिक हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी शाहनवाज शाह यांच्याशी संपर्क साधत पुढील नियोजन करण्यात सुरुवात केली. शिबिराचे आयोजन करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिबिराचे आयोजन करावे, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना 18 पगड जाती जमाती एकत्र येऊन साजरी झाली पाहिजे, कारण राजे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, आहे आणि राहतील. त्याचबरोबर आपल्याला मदत करणारे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक हॉस्पिटल यांचा देखील उद्देश तोच आहे आणि आपली संस्था देखील मानवांच्या अधिकाराकरिता काम करत असते. मग आपणही या संधीचं सोनं करू आणि या शिबिराच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेची खरी सेवा घडवू, म्हणून संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांनी हे आरोग्य शिबिर घेण्याचे ठरविले. सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्ती भौतिक सुखाच्या मागे धावत असल्यामुळे आयुष्य जगण्याकडे दुर्लक्ष होत चाललेले असल्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढत आहेत. नागरिकांनी सतत आनंदी राहणे हीच निरोगी जीवनाची गुरुकिल्ली आहे. संगमनेरमध्ये यंदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत सर्व रोग निदान व उपचार आरोग्य शिबिराचे ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार यांच्या व आत्मा मालिक हॉस्पिटलच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमन गनी हाजी शेख यांच्या हस्ते करण्यात आले होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम जोंधळे हे होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करत सर्व रोग निदान शिबिराला सुरुवात केली गेली. शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून संगमनेर शहर व तालुक्यातील विविध आजारावरील एकूण 472 रुग्णांना मोफत वैद्यकीय लाभ मिळाला आहे. काही रुग्णांना मोफत मोठ्या शस्त्रक्रिया व उपचारासाठी जंगली महाराज आश्रम संचलित आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये दाखल केले गेले आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे अनिल भोसले व अफसरभाई तांबोळी यांनी केले. तर उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमन माननीय गणी हाजी शेख, आत्मा मालिक हॉस्पिटलचे मुख्याधिकारी कार्यकारी नितीन पाटील साहेब, ह्युमन इनोव्हेशनचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, महाराष्ट्र प्रदेश सचिव रफिक सय्यद, संघर्ष सामाजिक सेवा संस्थेचे ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे रवींद्र उर्फ पप्पूशेठ कानकाटे, डॉक्टर JP Shaikh, Nima संघटनेचे डॉक्टर एजाज शेख, डॉक्टर शाकिब बागवान, डॉक्टर ताज तांबोळी, डॉक्टर इर्शाद पठाण, ॲडव्होकेट अझर सय्यद, ॲडव्होकेट बबलू शेख, डॉक्टर जावेद युनुस शेख, एकता सामाजिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आसिफ शेख, सामाजिक कार्यकर्ते राजूभाई इनामदार, माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, माजी नगरसेवक डॉक्टर दानिश खान, माजी नगरसेवक हबीब बाबूभाई शेख, माजी नगरसेवक लाला अहमद बेपारी, यशस्वी फाउंडेशनचे अध्यक्ष आदित्य घाटगे साहेब, मुस्लिम सेवा संघाचे नाशिक जिल्हा सचिव तथा अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अफसर तांबोळी, अमृतवाहिनी बँकेचे संचालक उबेद शेख, काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष जावेदभाई शेख, रिजवान शेख, जलील शेख, तौफिक बागवान, शिवसैनिक मुस्लिम मावळा अजीज मोमीन, सामाजिक कार्यकर्ते मुजम्मिल उर्फ गुड्डू शेख, सिने अभिनेता राजन झवर, माजिद खान आदी मान्यवर उपस्थित होते. तर शिबिर आयोजित करत असताना जास्तीत जास्त गरजूंना लाभ मिळावा यासाठी विशेषतः ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकारच्या अहमदनगर महिला जिल्हाध्यक्षा बानुबी शेख, अहमदनगर जिल्हा जनसंपर्क अधिकारी रेश्मा शेख, संगमनेर तालुका अध्यक्षा सविता भालेराव, संगमनेर शहर अध्यक्षा आरती सोनवणे, ज्योती पंधारे, मंगल आंधळे, सुरेखा सोनवणे, मुस्कान शेख, शाहीन शेख, आसमा शेख, दिलशाद शेख, तस्लीम शेख, सानिया शेख यांनी घरोघरी जाऊन शिबिराचे पॉम्पलेट वाटप, रुग्णांना सेवा देण्याचे काम केले होते. तर शिबिर यशस्वीरित्या पार पडावा, गरजूंपर्यंत माहिती मिळावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते अशरफभाई जागीरदार, दत्तात्रय इटप, माजी शिवसेना शहरप्रमुख अमरभाऊ कतारी, रवींद्र उर्फ पप्पू कानकाटे, माजी नगरसेवक आरिफ देशमुख, दैनिक प्रवरा तीरचे संपादक धीरज सिंग ठाकूर, दैनिक रोकटोक सार्वभौमचे मुख्य संपादक सागर शिंदे, सहसंपादक सुशांत पावसे, राजसत्ता न्यूजचे संपादक सहदेव जाधव, माजी नगरसेवक किशोर बद्रीनाथ टोकसे, सामाजिक कार्यकर्ते जावेद शेख, युनिक प्रॉपर्टीचे मुजाहिद पठाण, ॲडव्होकेट शरीफ पठाण, सामाजिक कार्यकर्ते संजय पगडाल यांचे जाहिरात सौजन्य लाभले होते. ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार अहमदनगर जिल्हा महासचिव जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा, संगमनेर तालुका अध्यक्ष युसुफ शेख, संगमनेर शहराध्यक्ष सलमान शेख, संगमनेर तालुका कार्याध्यक्ष परवेजभाई बेपारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते. उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, संस्थापक अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष, मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. तर कार्यक्रमाची खरी शोभा दोन लहान चिमुकल्यांनी माता जिजाऊ आणि शिवबाची वेशभूषा करून वाढवली होती. तर कार्यक्रमाच्या शेवटी ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकारचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष पत्रकार शौकत पठाण यांनी उपचारासाठी आलेल्या रुग्णांचे व मोफत शिबिर घेणाऱ्या आत्मा मालिक हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर्स, नर्सेस, स्टाफ यांचे आभार देखील मानले आहे. Bureau report, news NMP, Sangamner.